नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण आता हे जे लोडिंग करतोय ते एका गावच्या सरपंच सौ ज्योती चव्हाण मॅडम, आता ह्या कुरुंग या गावच्या सरपंच आहेत आणि ह्या आपल्या जुन्या नर्सरीच्या कस्टमर आहेत. आता त्यांनी आत्तापर्यंत आपल्याकडून बऱ्याच वेळा रक्तीचंदन आणि इतर झाडं किंवा सफेद चंदन अशी बरीच झाडं नेलेली आहेत.
सरका खाली ठेवा.
दरवेळेस त्या येतात. ह्यावेळेस थोडंसं काय कारणास्तव मॅडमनी स्वतः रोपं पाठवा म्हणून सांगितलेलं आणि त्यांच्या आज आपण आता ही रोपांची अशी गाडी लोडिंग करत आहोत. आता ह्या गाडीमध्ये आपण आता रक्तीचंदन आता लोडिंग करत आहोत. त्यानंतर सफेद चंदन असेल, लहान मोठ्या साईजमध्ये दोन्ही साईजमध्ये दोन्ही प्रकारचं चंदन आहे. अशी टोटल जवळजवळ ही चारशे प्लस रोपं आपण लोडिंग करणार आहोत. आता रक्तीचंदन म्हटलं तर आपल्याला ही लागवड जी आहे ती दहा बाय आठ, नऊ बाय नऊ किंवा दहा बाय दहावर करायची आहे. होस्ट प्लांटची गरज नाही. जनरली पंधरा वर्षानंतर आपल्याला ही रोपं कटिंगला येतात. रक्तीचंदन म्हटलं तर थोडंसं टाईम कन्झ्युमिंग असलं तरी चांगले पैसे मिळवून देणारं पीक आहे. कारण सफेद चंदनाच्या तुलनेत जर बघितलं तर चार ते पाच पटीनं आपल्याला हे रक्तीचंदनामध्ये पैसे मिळतात आणि कालावधी म्हटलं तर डबल लागतोय. तर अशा पद्धतीनं हे रक्तीचंदनाचं आता आपण जी लोडिंग करतोय ती दोन वर्षाची रोपं आहेत. आठ बाय दहाच्या बॅगला दोन वर्षाची ही रोपं, रोपाची उंची म्हटलं तर दोन अडीच फुटाच्या आसपास रोपं आहेत ही. आणि अशा पद्धतीने आता बघू शकतो रोपं सॉर्टिंग करून काढलेली आहेत, खराब रोपं बाजूला ठेवलेली आहेत. चांगली चांगली रोपं जी आहेत ते आपण बा का गाडी येतोपर्यंत बाजूला काढून घेतलेली आहेत आणि गाडी आल्यानंतर आपण हे लोडिंग चालू केलेलं आहे.
हा, अण्णा मोजा.
कारण गाडी थोडी लेट झालेली आहे आणि मॅडमनी पण आपल्याला लेट सांगितल्यामुळं आता संध्याकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत. त्यानंतर आपण गाडी लोडिंग करत आहोत आणि आता ही गाडी लोडिंग झाल्यानंतर उद्या सकाळी गाडी निघणार आहे. उद्या दुपारपर्यंत म्हटलं तर गाडी आपल्याला ही तिथं पोच होत असत्या आणि अशा पद्धतीनं ऑनलाईन बुकिंग केलं तरी शेतकऱ्यांना रोपं ही घरपोच मिळत असतात. आता हे रक्तीचंदन झाल्यानंतर आपण आता मॅडमचे जे झाडं आहेत ते सफेद चंदन असेल किंवा इतर त्याचं लोडिंग बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आपण आता ही सफेद चंदनाची आपली दीडशे रोपं लोडिंग करायची आहेत. आता शंभर झाडं आपण रक्तीचंदनाची लोडिंग केलेली आहेत आणि त्यानंतर आता ही दीडशे रोपं आपल्याला लोडिंग करायची आहेत. आता ही लोडिंग म्हटलं तर कुरुंग या गावासाठी सरपंच सौ ज्योती चव्हाण मॅडम आता ह्या आपल्या जुन्या कस्टमर आहेत जसं तुम्हाला बोललो. आणि सफेद चंदन जे आहे त्यांनी सुरुवातीला बऱ्यापैकी लावलेलं आहे आणि आतासुद्धा ही रोपं त्यांनी घेतलेली आहेत. आता बरेच त्यांच्या गावामध्ये सर्कल असल्यामुळं ते इतर शेतकऱ्यांना पण रोपं देत असतात. आता त्यांनी मसाल्याची झाडं वगैरे असतील तर ही सुद्धा त्यांच्या बऱ्याच मेंबर्सना दिलेली आहेत गावामध्ये किंवा बचत गट असेल त्यांचा, यासाठी याच्या याच्यामधून सुद्धा त्यांचं हे काम चालू असतंय. आता सफेद चंदन म्हटलं तर हे परजीवी आहे. आता बघू शकतो याच्यामध्ये आपल्याला मेहंदीसारखं जे गवत दिसतंय हे त्याबरोबर आपण दिलेलं असतंय आणि त्या ह्याच्यावरच ही झाडं जगलेली असतात. आणि त्यानंतर आता आपण ही झाडं लावल्यानंतर तूर मका हे आपल्याला टाकायचं आहे आणि ह्याला परमनंट होस्ट म्हटलं तर मोहगणी, कडुलिंब किंवा मिलेडुबे अशी उंच सरळ वाढणारी आणि कमी पाण्यात येणारी अशी ही झाडं लावायची असतात आपल्याला. आणि आता हा जे हे जे मेहंदीसारखं म्हणतोय आपण त्याला पर्म टेम्पररी होस्ट म्हणतो किंवा प्रायमरी होस्ट म्हणतो आपण. आणि टेम्पररी होस्ट म्हटलं तर आपल्याला तूर मका हे असेल, त्यानंतर परमनंट होस्ट म्हटलं तर कडुलिंब, मिल्याडोबे आणि मोहगणी असं तीन प्रकारचे होस्ट ह्या झाडाला होत असतात. आता हे आपण आपल्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना समजावं यासाठी हे तीन प्रकार केलेले आहेत. आता साध्या भाषेत झाडांबरोबर जे येते ते गवत, त्यानंतर तूर मका पेर टोकायचा आहे झाडाच्या बाजूला दोन दोन, आणि त्यानंतर आपल्याला झाडांबरोबरच इतर झाडं जी मोहगणी, कडुलिंब, मिलाडुब्यासारखी जी लावायची आहेत ती सुद्धा प्लांट्स आपल्याकडे अवेलेबल असतात. आता ही दोन वर्षाची सफेद चंदन आहे, ह्याला श्वेत चंदन किंवा श्रीगंध पण आपण म्हणतो. तर आता बघू शकतो आता हे जे लोडिंग चालू आहे तर अशा पद्धतीने आता हे रोपांचं सिलेक्टेड रोपं घेतली जातात, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही नर्सरी कोल्हापूरमध्ये आहे, शाहूवाडी तालुक्यात मलकापूर या गावी. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशे अधिक परा व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध असतात. आणि रोपांबरोबर आपण होम डिलिव्हरी असेल आणि त्यानंतर खत पाण्याचं नियोजन असेल हे सर्व आपण देत असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्लॉट चांगले डेव्हलप झालेले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी आपण चंदन किंवा वनशेतीमधलं मोहगणी, आगारवूड किंवा इतर कुठली सागवान वगैरे असेल, टिश्यू कल्चरमध्ये असेल सागवान, तर ही झाडं देऊन आपण चांगल्या प्रकारे लागवडी झालेल्या आहेत. आता ही सफेद चंदन झाल्यानंतर आपण छोट्या बॅगचं सफेद चंदन आणि रक्तीचंदन भरणार आहोत. तत्पूर्वी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.